किती आणले जायभाये पाटील?
पाच सहा होते.
तर कायम आपण जायभाये पाटलांची बोधेगावला दावण बघत असतो, तर आपल्याला म्हणजे पाठीमागची यांचे वडील होते मला वाटतंय. वडील होते. हा, चुलते होते का? आज किती आणले?
पाच होते, दोन दिले.
दोन दिले. कुठले आहेत घेणारे देणारे?
हिरापूरचे.
हिरापूरचे होते घेणारे. केवढ्या विकली?
56ला.
तुम्ही कितीला सांगितले ते?
आम्ही सांगितलं 65ला.
असं आहे का? बघा, डिस्काउंट वगैरे भरपूर भेटतोय. ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
सांगितलं 55.
सांगायला 55,000 किंमत सांगितली. बघा, दाताला कशी आहे दादा?
दादा, चार चार आहे.
चार चार दाती आहे. बघा, या वरात कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल.
शेती कामाला धरलेले आहे का?
धरलेले आहे, हा, शिंगल.
तर ठीक आहे. हा शिंगल आहे? हा शिंगल आहे. बघा, जोड लावायचा असेल तर बघा तुम्हाला.
चांगला बैल आहे.
चांगला बैल आहे. शेती कामाला धरलेला आहे का?
कामाला चालू आहे.
दाताला?
दाता सहा.
खोड नड?
काही नाही, काही नाही.
सहा दाती आहे. बघा, किंमत किती सांगितली?
35,000.
35,000 किंमत सांगितली. हे आपलीत का? इकली?
त्यांचे.
त्यांचे आहेत का? तर ठीक आहे, ठीक आहे. तर जायभाये पाटील, तुमचा नंबर द्या आम्हाला.
ते नाही हो, असं एवढं शिल्लक वाटतं.
74 99 25 48 64.
तर बघा, जायबा पाटलाचा हा नंबर आहे. त्यांच्याकडे कायम बैलजोड्या अवेलेबल असतात. त्यांना संपर्क करा आणि बोधेगावच्या बाजारात, पाथर्डीच्या बाजारात कायम असतात.